Dambulla royal केवमध्ये मी आलो आहे आणि इथे ती आता चित्रण आहे आणि मी बरोबर दंबुला केवच्या आतमध्ये आहे. खास करून इथे खास करून एक चित्रण दिसते, पण ही जी छताला पेंटिंग आहे ती म्हणजे अतिशय जबरदस्त आहे. ह्याचं शिल्पांकन आपल्याला अजंठाच्या ह्याच्यावर बघायला मिळतं, अजंठामधल्या लेणीमध्ये बघायला मिळतं. पण भिंतीचित्रांमध्ये छताला चित्रण बुद्धांचं हे खूप दुर्मिळ आहे. असं चित्रण आपल्याला कान्हेरीच्या लेण्यांमध्ये बघायला मिळतं. कान्हेरीच्या अपूर्ण लेण्यांमध्ये आहे ते, 31 नंबरच्या लेणीमध्ये आहे. आणि छताला पेंटिंग असलेलं बुद्धांचं रिप्रेझेंटेशन हे खूप कमी बघायला मिळतं. आता ही काय आहे, तर हे ते चित्रण आहे की जेव्हा सिद्धार्थ आपला बुद्धत्व प्राप्त करतात आणि तो प्रसंग आहे. तर वरून मी तुम्हाला दाखवतो. तर हे इथे आहे बोधिवृक्षाचं अंकन दिसते, बोधिवृक्ष आहे आणि बुद्धांनी बुद्धत्व प्राप्त केलं याचे साक्षीदार आहे. तर हे कसं आपल्याला ओळखता येतं, तर याच्या बाजूला जर बघितलं नीट तर ही मारसेना आहे, ही संपूर्ण मारसेना आहे. हे बघितलं तर मारसेना दिसते आपल्याला, ही संपूर्ण मारसेना आहे. इथून मारसेना दिसते आपल्याला, ही संपूर्ण मारसेना आहे. इथे पण दिसते मारसेना, हा माराचं सैन्य आहे, पूर्ण मार सैन्य. आणि हे बुद्धांचं सिद्धार्थ ते बुद्धत्व प्राप्त करण्याचा हा प्रसंग आहे. आता हे म्हणजे काय, तर हे बोधिवृक्ष आहे आणि त्याच्या खाली सिद्धार्थ बसलेले आहेत, ज्यांनी बुद्धत्व प्राप्त केलं आहे. तर मार सेनेला हरवल्यानंतर मार विचारतात, तर ते याचं अंकन आहे की याचा पुरावा आहे की ते म्हणतायत की मार तेव्हा विचारतो की सिद्धार्थ तू बुद्धत्व प्राप्त केलंयस, याला साक्षीदार कोण? तर मग सिद्धार्थ म्हणजे ज्यांना बुद्धत्व प्राप्त झालंय ते म्हणतात अवनी किंवा ही धरती याची साक्षीदार आहे, म्हणून ते हात खाली टेकवतात, या भूमीला टेकवतात आणि त्याला साक्षीदार म्हणून अवनी ही त्याची साक्षीदार आहे, असं ते याच्यातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात. तर हे अंकन आहे बुद्धत्व प्राप्त केल्याचं आणि साक्षीदार म्हणून अवनीला त्यांनी साक्षीदार मानले, म्हणून ही भूमी आपल्याकडे प्रसिद्ध आहे, ती हे ठिकाण आहे.